आज आपण राघव नावाच्या एका घड्याळजीच्या बोधकथेवर एक नजर टाकूया. ही गोष्ट आहे एका हुशार पण गरीब कारागाराची. तो लोकांची घड्याळं तर दुरुस्त करायचा, पण त्याच्या स्वतःच्या आयुष्याची वेळ मात्र तुम्ही म्हणाल तर पूर्णपणे बिघडलेली होती. या साध्या गोष्टीतून आपल्याला तीन खूप महत्त्वाचे धडे मिळतात. पहिलं म्हणजे परिवर्तनाचा तो एक क्षण. एका श्रीमंत व्यापाऱ्याने आणलेल्या जुन्या घड्याळात राघवला एक छोटीशी चिठ्ठी सापडते आणि त्यावर काय लिहिलं होतं माहितीये? जो वेळेचा आदर करतो त्याचाच वेळ बदलतो. बस, या एका वाक्यानं त्याला परिस्थितीला दोष देणं सोडून स्वतःच्या वेळेची किंमत करायला शिकवलं. दुसरं म्हणजे विचारांपासून कृतीपर्यंतचा प्रवास. तो संदेश वाचून राघव फक्त थांबला नाही, तर त्यानं लगेच स्वतःमध्ये बदल घडवले. तो वेळेवर दुकान उघडू लागला, कामात पूर्ण लक्ष देऊ लागला आणि बघता बघता तो गावातला सर्वात विश्वासू कारागीर बनला. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तो व्यापारी परत येतो आणि सांगतो की घड्याळ कधीच बंद नव्हतं, तेव्हा आपल्याला कळतं की वेळ म्हणजे फक्त घड्याळ नाहीये, ती एक प्रकारची शिस्त आहे, योग्य निर्णय घेण्याची ताकद आहे. तो व्यापारी खरं तर राघवची वेळ सुरू करायला आला होता. थोडक्यात ही कथा सांगते की तुमची वेळ तेव्हाच बदलते जेव्हा तुम्ही वेळेचा योग्य वापर करायला शिकता.